आदिची خليकुस महाराज नमस्तुभ्यं मौज हे दिसता भूमि महाराज हे तारीख 5 मे 26 हा 10 मे 26 आवीसी तो आओ या औब््लिक मा आपण बसून नाही मिसून समारंभ करूया रमाशे पण जीवन करी पाद यात्रा करी जनुना पाच मित्रा म्हणून पाठ करू दर महिना नी पुणे में जतील पुडस